आता हा, स्वामी समर्थाला चाललो.
स्वामी समर्थाला चाललो आता आपण. अजून कुठला तर देव घालला तर घालला.
घडला तर घडला, नाहीतर आपलं स्वामी समर्थ करायचं आणि माघारी यायचं, आहे का नाही?
हा. गाणगापूरला जायचं.
अयो, एवढ्या लांब. चला, योगिताचं पण झालंय, चला जाऊया आपण आता.
चला चला, आपल्याला वरडायला लागले ते आधीच.
मग काय तर वरडायला लागले ते. ए चला चलो. हो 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 हो. अय डिक्कीत काय, डिक्कीत काय, डिक्कीत काय, डिक्कीत काय? हे बसलेत लेकरं डिक्कीत. आता आम्ही बसतो इकडं गाडीत.
ए, जारी तर नाही ठेवायचं, तुमच्या तुमच्या पाया ठेवा, आम्हाला बसायला जागा नको का?
अरे देवा, तुम्ही मग बसणार आहे? चला हो का इकडं दोघंच्या दोघं माहिती आहे का?
मग आम्ही असले मी कसं जाणार?
<laughs> दोघे दोघे म्हणजे तुम्ही काय म्हणणं आहे, तुम्ही दोघीच जाय पाहिजे काय?
आमचं म्हणणं आहे आम्हाला पण गाडी येते.
येते येते.
बर बर बर
हा.
तुम्हाला गाडी येत नाही, तुम्हाला ट्रक येते.
बर.
अहो कॅमेरा.
लावा दी. हाय इथं कोपऱ्यात.
कोणीकडे चाललाय तुम्ही आता सांगा.
आम्ही चाललो आता अक्कलकोट स्वामी समर्थ महाराज की जय.
बर.
हा, तिकडे चाललोय आता.
स्वामी समर्थ महाराज की
जाई.
जय. चला.
चला.
पायावर घालून आण. तिकडे
ए चला, ए लावा लावा डिक्की, डिक्की लावा.
आकडला आम्ही.
काय झालं, काय होतंय?
कुठं फाईल ना
नको बाबा.
तुझं पाय पुढं जावं लागेल.
चला आलो आता मंदिरापाशी.
कुठं पाय पळायला ऊन आहे वे?
पाणी पिणी पाजायचं लेकरांना.
चला.
ए पाणी प्यायचं का? नको,
हा, चला.
नाही का?
चला मग, चला.
सुट्टी नाही
ए चला.
चपल्या घेतल्या?
नाही मी चपल्या बिपल्या काय घेतल्या त्या. चला आता आपण जाऊया मंदिरात आता.
मला सुट्टी नाही.
हे माझ्या ठोकले संग तुझं हे
खुशा, खुशा, ए खुशब्या, काय रे, कुठं आलाय?
फिरायला आलो म्हणा.
फिरायला आलाय, फिरायला नको आमचं.
फिरायला आला कशा?
तर गर्दी हाय बर का, आज पण भरपूर गर्दी आहे. इकडे बघा, इकडे कसं आहे, हाय का?
काय करतो त्यांना?
हाय हाय. चला पुढे गेली आमची सगळी मंडळी. चला मंदिर कुठं आहे की? मंदिर जवळ असलं. घ्या घ्या.
स्वामी महाराज.
चला रे चला.
इकडं.
चला चला.
चला, कसला मोठा आहे.
तिथं बसूया, बसूया खाली.
तिथं पुढं बसूया, पुढं चला. चला, दर्शन वगैरे झालं, आता बसलो तिथं पेढे खायला लागले ते का जरा. कसली गर्दी आहे.
श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अक्कलकोट स्वामी समर्थ महाराज की जय. त्यांना अजून चप्पल नाही राहते वाटतं, चल.
अरे वा वा, काय काय इकडं काय काय ससा पण आहे. वा वा वा, किती मोठं जिरफ आहे, आहे का? काय झालं ग? कसलं भारी माकड आहे बया.
जायला येत नाही, बंद आहे.
माकड माकड.
बंद आहे.
यू कशी ती, कशी ती? हो, इकडं कोण आहे रे? कोण आहे रे? हो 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 हो, होय का? हो हो, इकडून कशी आहे का? इकडं हत्ती बित्ती. हे इकडं लय भारी गार्डन आहे, खरंच लय मस्त गार्डन आहे. घे म्हणून मोठ्याच्या मोठं झिरप पण आहे का? खुशा, माकर माकर <laughs> कशा आहे, कशा आहे ती? बघा पाठीमागचं कसलं भारी झाड आहे, पिंक पिंक कलरचं आहे का? पण सगळे त्याला मधुमाशा जायच्या.
ते त्याचं नावच कसं आहे ग?
मधुमाला.
हा.
मधुमालती आहे काय? बघा इकडं किती मोठं झिरप आहे का? वा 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 वा. इकडं दोन हत्ती, इकडे एक हत्ती, इकडे एक हत्ती. आणि ह्या दोघांचं काय चाललंय की त्यांच्या त्यांनाच माहिती. चला, आम्ही आता फोटो काढून घेतो.
ते कमान केलेलं दाखवते ते.
घे म्हणून मोठ्याच्या मोठा हत्ती, इकडे एक हत्ती. ही चला, देवदर्शन झालं.
जिराफ, जिराफ आहे ती. ती जिराफ आहे हो, तोंड दाखवा जिराफाचं.
होय काय बघितलं की काय जिराफ आहे, मोठ्याच्या मोठा आहे का? सगळं सगळं बघितलं बाई आम्ही तर. पण कधी किती वाजता उघडते?
5 वाजता उघडते.
अरे हा, उशीर झाला काय आपल्याला यायला? अरे देवा, कुठे आहे रे? सरक रे.
यार शे, जाऊ दे आता काय, चला जाऊ द्या. चला मस्त आपण आता जेवण बिवण करूया आता. ए चला, दाताला घेऊन बसता का धरून त्या हत्तीच्या? फुफू काढायचं का? थांबा, फुफू काढते तुमचा, थांबा.
आजीबाई, ओ आजीबाई, आम्हाला यायचं तुम्हाला भेटायला, पण आता काय करायचं, गेट बंद झालं हो, काय करता? आजी, ओ आजी, उघडा की हो गेट, उघडा की हो. कसं शाण्या, शाण्या, कसं? हा हा, मग काय तर आता काय करते आता, जाऊ दे आता. आजी काय ऐकू ना त्या, जाऊ दे आता काय, चला आता असू दे आता, काय करते आता, जाऊ दे, नेक्स्ट टाइम आल्यावर जाऊ आपण आता.
ए, घे की, जा की.
चला, जेवायला जायचंय तिकडं आंब्याच्या झाडाखाली आहे का? ही चालले तिकडं, ही चालले तिकडं. तुम्ही कुठं चालले हो?
आम्ही काय तिथं कसे झाड आहे, भेंडी झाड आहे ते.
हा.
भेंडी बघायला चालू आहे.
हानतेले धरून आपल्याला चटाई घ्या आणि गपचूप चला. ए घे ग. चला चला, ए चला. आता कसली पंचायत आहे, चला. नको नको, घेते ते, चला. आता बघा मैत्रिणीनो, आमच्या योगिताला खायचा आहे आंबा जेवणासंग, म्हणजे कैरी खायची हो. मग ती म्हणली ताई कैरी आणा की तेवढी. मग ताई तर कोण नाही बघा आंब्याच्या झाडाखाली, आंब्याचा काही मालक पण नाही. मग मी तर तसं काही चोरून नेत नाही बरं का. आता तुम्हाला सगळ्यांना सांगायला लागली मी, मी काही चोरून नेत नाही आंबा. हे बघा, घे म्हणून मोठ्याचे मोठं झाड आहे, ह्याला लई तर आंबा लई नाही तर, पण उगं 2-3 आंबा घेणार आहे, जास्त नाही घेणार आहे. तर मी काही चोरी करत नाही बरं का, आता सांगायला लागले. हां, मी तुम्हाला सांगून घ्यायला लागले. हां चला, घेते मी मग आता 2-3 आंबा. आता मी घेतलेत बरं का आंबे, हो का. म्हणजे मला 2-3च घ्यायचे होते, पण 2 एक्स्ट्रा आले, म्हणजे 5 आंबे झालेत बघा. आता ह्या झाडाचे 5 आंबे चोरलेत मी. म्हणजे चोरले म्हणजे कसं तुम्हाला सांगूनच चोरलेत का नाही, आहे का नाही? त्याला काय असतंय तेव्हा? तुम्ही म्हणताल आणखी नेहताय काय पण का, नाही हो तसं काय नाही. मालकाला विचारून घेतले ती, मालक म्हणले घ्या आंबे, खायचीच वस्तू आहे की घ्या म्हणे, किती असं घेणार आहे, म्हणून 5 घेतले. चला योगिताला खायला देते आता. चला.
या की, या की, बसा की, आंबच चालू बसताव.
तू सांगितलं म्हणून चोरलंय मी काय?
तुमचा तुमचा नवरा तुम्ही जाताना बघितलं म्हणलं चालली बघा चोरायला काहीतरी.
बया हो का, आमची योगिता म्हणली मला कैरी खायचे म्हणून मी जाऊन एवढ्या मेहनतीने घेऊन आले.
काय काय मला काय डवळ लागले ते काय मी खायचं म्हणलं मला आणून दिलं.
ऑपरेशन सक्सेसफुल आहे.
तरी पण तू म्हणली खायचं म्हणून आणलं. जाऊ दे बाई, आता आणणाऱ्याची काही किंमतच राहिली नाही. जेवण करून घेते आपलं माझ्या मी.
नाही नाही, आणलं ते बरं केलं.
नाही नाही नको, राहू दे, राहू दे तुझं तुझ्या पशीच.
बरं, किती किती आणलं?
मी मैत्रिणीला सांगितलं होतं 3 आणणार होती, पण 2 एक्स्ट्रा माझ्याकडनं मनानच पडलं खाली.
बरं, ज्याला विचारा मागा.
हा चला जेवण करून घेऊया आपण आता.
चला चला, आता जेवण झाली, देवदर्शन झालं, सगळं झालं.
हो. बर बर.
आता चला घरी.
देवदर्शन झालं चांगलं, महत्वाचं.
हाय का नाही?
बाकीच काय का असं जेवण पण व्यवस्थित केलं.
जेवण बिवण पण छान झालं. हा.
चला आता आपण जाऊया घरी.
चला जाऊया घरी जेवायला.
आता इथं भेंडीच्या रानात बसलो होतो आम्ही. हा, जेवायला आंब्याखाली.
हा, काय मेन मेन?
मेन कसलं
मेन मेन माणूस आहे.
अहो म्हणजे मधमाशीचं हे नसते का असं कपाळाला लावायला, ह्याच्यापासून बनतंय
अच्छा, हा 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 हा.
मेन मेन.
मेन. असं हे लावायचं मग कुकू लावायचं, हलत नाही इकडं तिकडं इकडं तिकडं हलत नाही.
ती पहिल्या बाया लावते त्या तशा. आमच्या आजी लावत होती की.
हा चला, तुमची आजी गेली, तुमचं घर सोडून गेली, मग तुमचं काय करा.
बर
जरा तुम्हाला पिकलेला आंबा.
नको बाबा.
<laughs> चला खुशा,
बरे चला, ए चिल्लर पार्ट्या ना, चला. तर मैत्रिणी, ही ब्लॉग कसा वाटतंय कमेंट करून सांगा नक्की.
नक्की सांगा.
चला bye bye.
Bye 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 bye.
ए बाय बाय. कुठे गेले रे? ए बाय Bye bye bye.
चल पडशील.